Namaskar Amravati. विदर्भासह राज्यभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र ऋणमोचन येथे आज पौष महिन्यातील शेवटचा रविवार असल्याने भाविकांचा प्रचंड जनसागर उसळला. पूर्ण परिसर कुंभमेळ्याचे स्वरूप धारण करताना दिसून आला. यावर्षी पूर्णा नदीला पाणी असल्यामुळे भाविकांच्या स्नानाचा प्रश्न सुटला असून सकाळपासूनच शेकडो भाविकांनी नदीत स्नान करून ओल्या अंगाने श्री मुदगलेश्वरचा जलाभिषेक केला. तांब्याच्या अकरा गडव्यांनी अभिषेक, बेलपत्र अर्पण करत भाविकांनी दर्शन घेतले. भातकुली तालुक्यातील श्री क्षेत्र ऋणमोचन हे कर्मयोगी गाडगेबाबांची कर्मभूमी म्हणून ओळखले जाते. गृहत्यागानंतर गाडगेबाबांनी येथेच सेवेकराची मुहूर्तमेढ रोवली होती. स्वच्छता, समाजऋण फेडण्याचा संदेश आणि दानधर्माची परंपरा त्यांनी याच तीर्थक्षेत्री सुरू केली. ऋणमोचन यात्रेदरम्यान गाडगेबाबांनी स्वतः घाण उचलून समाजाला स्वच्छतेचा मंत्र दिला. एकोणीसशे सात साली सदावर्त सुरू करून अंध, अपंग, वृद्ध आणि निराधारांसाठी सेवाभावाची परंपरा निर्माण केली. ही परंपरा आजही अखंड सुरू असून यावर्षीही शेकडो गरजूंसाठी मिष्टान्न व वस्त्रदान करण्यात आले. पुराण काळापासून मातृऋण, पितृऋण आणि समाजऋण फेडण्यासाठी या तीर्थक्षेत्री स्नान व पूजा अर्चनेला विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यातील रविवार हा येथे विशेष मानला जातो आणि ही यात्रा रथसप्तमीपर्यंत सुरू राहणार आहे. यात्रेच्या निमित्ताने अस्सल ग्रामीण संस्कृतीचे दर्शन घडत असून बैलगाड्यातून येणारे भाविक, सहभोजन तसेच शेतीविषयक व घरगुती साहित्याची मोठी बाजारपेठही यात्रेचे आकर्षण ठरत आहे. दरम्यान श्री क्षेत्र ऋणमोचन येथे गाडगेबाबांचा पुनराकृती पुतळा उभारण्याची मागणी भाविक व अनुयायांकडून होत आहे. हे तीर्थक्षेत्र त्यांच्या कर्मभूमीचे प्रतीक असल्याने पुतळा उभारावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. श्री मुदगलेश्वराचा जयघोष करत श्रद्धा, सेवा आणि संस्कृतीचा हा यात्रा उत्सव रथसप्तमीपर्यंत सुरू राहणार आहे.